नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर 15 मार्च नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर 15 मार्च नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर 15 मार्च नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर 15 मार्च नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं? या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजारभाव पातळी, सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे मागणी पुरवठ्याची स्थिती, सध्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनच्या बाजार भावाची स्थिती, या सर्वांमुळे 15 तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव वाढणार की मग घटणार, या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जेव्हा आपण घेऊ तेव्हा आपल्या लक्षात येईल की 15 तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीन विकावं की मग थांबावं आजच्या कंडिशनला देशांतर्गत सोयाबीनच्या बाजार भावाची पातळी बघितली तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा 4200 ते 4500च्या दरम्यान आहे. देशामध्ये होणारी सोयाबीनची विक्री दिवसाला आजही 1,45,000 ते 1,50,000 क्विंटलच्या दरम्यान आहे. परंतु 15 मार्च नंतर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही 1.25 लाख क्विंटल पर्यंत खाली येण्याची शक्यता आहे. सोबतच मित्रांनो, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागच्या 2 ते 3 दिवसांमध्ये सोयाबीनच्या बाजारभावात सुधारणा झाली आहे आणि सोयाबीनचा बाजारभाव आपल्याला $11.50 प्रति बुशेल्स वरून $11.75 प्रति बुशेल्स पर्यंत वाढताना दिसत आहे. यामुळे कुठेतरी 15 तारखेनंतर सोयाबीनच्या बाजारभाव 100-200ची तेजी येऊन बाजारभाव 4600 पार जाण्याची शक्यता दिसत आहे. आता अशा परिस्थितीमध्ये आपण सोयाबीनची विक्री मग 15 मार्च नंतर करावी अथवा करू नये, तर लक्षात घ्या, भविष्यात काही सोयाबीनचा बाजारभाव प्रचंड तेजी दाखवणार नाही. म्हणून आपल्याला 15 मार्च नंतर जर सोयाबीनच्या बाजारभावात तेजी दिसली, बाजारभाव पातळी 4600 पार पोहोचली तर इथं 50% सोयाबीनची विक्री करावी आणि बाकी 50% सोयाबीन हे आपल्याला येणाऱ्या तेजीसाठी रोखून धरायचे. तेजी म्हणजे किती, तर 100-200 ती तेजी, कारण भविष्यात सोयाबीनच्या बाजारभावात जास्त तेजी येण्याची शक्यता इथं दिसत नाही. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय बरं राहणार सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.